स्वातंत्र्य लढ्याची ऐका कहाणी. भारत
देशाच्या स्वातंत्र्य लढ्याची ऐका कहाणी.
शूरवीरांनी इतिहास लिहिला स्वतःच्या रक्तानी.
शूरवीरांनी इतिहास लिहिला स्वतःच्या रक्तानी.
भारत देशाच्या स्वातंत्र्य लढ्याची ऐका कहाणी. भारत देशाच्या स्वातंत्र्य लढ्याची ऐका कहाणी. झाशीची राणी लक्ष्मीबाई लढली ती मर्दावानी.
लढली ती मर्दावानी.
ढाल छातीशी पुत्र पाठीशी समशेर हाती घेऊनी.
समशेर हाती घेऊनी.
झाशीची राणी लक्ष्मीबाई लढली ती मर्दावानी.
लढली ती मर्दावानी.
ढाल छातीशी पुत्र पाठीशी समशेर हाती घेऊनी.
समशेर हाती घेऊनी.
मेरी झाशी नहीं दूंगी अशी बोलली गरजूनी. मेरी झाशी नहीं दूंगी अशी बोलली गरजूनी. भारत देशाच्या स्वातंत्र्य लढ्याची ऐका कहाणी. भारत देशाच्या स्वातंत्र्य लढ्याची ऐका कहाणी. भगत सिंग राजगुरु आणि सुखदेव या मित्रांनी.
सुखदेव या मित्रांनी.
ब्रिटिश सत्तेला हैराण केले आपल्या क्रांती कार्यानी.
आपल्या क्रांती कार्यानी.
भगत सिंग राजगुरु आणि सुखदेव या मित्रांनी.
सुखदेव या मित्रांनी.
ब्रिटिश सत्तेला हैराण केले आपल्या क्रांती कार्यानी.
आपल्या क्रांती कार्यानी.
तीन वीर हे फासावरती चढले आनंदानी. तीन वीर हे फासावरती चढले आनंदानी.
भारत देशाच्या स्वातंत्र्य लढ्याची ऐका कहाणी. भारत देशाच्या स्वातंत्र्य लढ्याची ऐका कहाणी.
ऑगस्ट क्रांतीने सारा भारत उठला होता पेटूनी.
उठला होता पेटूनी.
करेंगे या तो मर जाएंगे मंत्र दिला हो बापूनी.
मंत्र दिला हो बापूनी.
ऑगस्ट क्रांतीने सारा भारत उठला होता पेटूनी.
उठला होता पेटूनी.
करेंगे या तो मर जाएंगे मंत्र दिला हो बापूनी.
मंत्र दिला हो बापूनी.
प्रति सरकारची स्थापना केली नाना पाटील यांनी.
प्रति सरकारची स्थापना केली नाना पाटील यांनी.
भारत देशाच्या स्वातंत्र्य लढ्याची ऐका कहाणी. भारत देशाच्या स्वातंत्र्य लढ्याची ऐका कहाणी.
पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस या दिनी,
सत्तेचाळीस या दिनी,
युनियन जॅक खाली उतरला, तिरंगा फडके गगनी.
तिरंगा फडके गगनी.
पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस या दिनी,
सत्तेचाळीस या दिनी,
युनियन जॅक खाली उतरला, तिरंगा फडके गगनी.
तिरंगा फडके गगनी.
प्रणाम करतो शूरवीरांना दोन्ही कर जोडूनी. प्रणाम करतो शूरवीरांना दोन्ही कर जोडूनी.
भारत देशाच्या स्वातंत्र्य लढ्याची ऐका कहाणी. भारत देशाच्या स्वातंत्र्य लढ्याची
ऐका कहाणी. शूरवीरांनी इतिहास लिहिला स्वतःच्या रक्तानी. शूरवीरांनी इतिहास लिहिला स्वतःच्या रक्तानी.
भारत देशाच्या स्वातंत्र्य लढ्याची ऐका कहाणी.
भारत देशाच्या
स्वातंत्र्य लढ्याची ऐका कहाणी.
भारत माता की जय. वंदे.